खऱ्या अर्थानं शिवसेनेनं पुणे शहरामध्ये पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीचं रणशंग फुंकलंय असं जाहीर करताना मला आनंद वाटतो. मागील अनेक वर्षापासून शिवसेना पुणे शहरा शहरामध्ये हिरिरीनं प्रत्येक आंदोलनामध्ये सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये त्यांच्या चुकीच्या धोरणांसाठी रस्त्यावर उतरतीये. म्हणून आता शिवसेना पुणे महानगरपालिकेसाठी उमेदवारी अर्ज पदाधिकाऱ्यांना, माजी नगरसेवकांना भरून देण्याचे अर्जाचा कार्यक्रम आजपासून सुरू केलेला आहे. शिवसेनेच्या पुणे शहर कार्यालयामध्ये दुपारी तीन ते सहा या वेळेमध्ये उमे उमेदवारी अर्ज उपलब्ध असतील. पाचशे रुपयाला उमेदवारी अर्ज असेल आणि फॉर्म भरून देताना दहा हजार रुपयाचं शुल्क त्याच्यासोबत भरून घेतलं जाईल. सातत्यानं मागाशी म्हटल्याप्रमाणे आम्ही पुणे शहरामध्ये आंदोलन करतोय, सर्वसामान्य पुणेकरांच्या प्रश्नावर भांडतोय, रस्त्यावर उतरून सत्ताधाऱ्यांना आम्ही त्यांच्या चुकीच्या धोरणाच्या विरुद्ध आवाज उठवतोय. म्हणूनच आमच्या पक्षाकडनं प्रत्येक प्रभागामध्ये पदाधिकारी, माजी नगरसेवक इच्छुक आहेत. प्रत्येकाला निवडणूक लढवून सभागृहामध्ये जायचंय आणि जनतेच्या प्रश्नावर भांडायचंय, मांडायची, जनतेचे प्रश्न सोडवायचे. आज फक्त पत्रकार परिषद आहे म्हणून एवढे पदाधिकारी उपस्थित आहेत. तर आज फॉर्म भरायला सुरुवात झाल्यावर किती इच्छुक असतील सांगता येत नाही, परंतु याच्या अगोदर जेव्हा आम्ही प्रातिनिधिक स्वरूपामध्ये फॉर्म भरून घेतले होते, इच्छुक कोण कोण आहेत अभ्यास करण्याकरता, त्यावेळी एकशे अठ्ठ्याहत्तर फॉर्म जणांनी आमच्याकडं, नंतर ते इतके वाढून गेले की दोनशेच्या पर्यंत ती संख्या पोहोचली गेली.